आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्याचं स्वागत आहे. आज आपण चुलीवरली पुरणपोळी बनवणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडल्यास तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाणी ठेवले आपण, पाणी उकळायला लागल्यावर तेल ओतून घेतले. आता डाळ टाकून घेणार आहे. आता आपला डाळ टाकून घेतली. आता आपण झाकून ठेवूया. आपली डाळ शिजून तयार आहे. आता आपण गुळ टाकून घेऊ. पुरण आटवलं. डाळ आपले आता गुळ टाकलेले आहे, पाकून आटवून घेऊ. तेल ओतून घेतले, जिरं, कढीपत्ता,
भात गरम होणार ते पडे.
सुहाना, हळद, काळं तिखट. पातळच करायचं.
केली असती म्हणजे माझ्या डोक्यावर बसतो.
बघा आपली कशी येळवणीची आमटी घटमुट झाली.
हा, सांग. सगळं बोलतो.
कळत काय बघ काय नसतं.
त्याचंच ध्यान.
पुरण वाटून घेऊ आता आपण.
म्हणायचं.
नव्हतं काय लागलं.
मग आपली येळवणीची आमटी शिजून तयार आहे. बघा किती मस्त पैकी उकळ्या मारायला त्या. केलेलं सारण तयार आहे. कांदा, ओवा, सोडा, कोथिंबीर हे काय आपण मळताना दावलं नाही.
मळता नसताना दाखव.
भाताला धुवायचं ते काढायचं कसं?
त्या फडक्याला कर देते.
जरा पुसून.
हो का, मस्तपैकी आपलं भजी छान तयार झाले. तर खरंच चुलीवरची चव का नाही वेगळीच असते या. हा.
चांगलं लागते.
हीच बेत करणार आहे. थांबा की एवढं उद्या.
आता आपण पोळ्या लाटून घेऊ. त्यासाठी पुरण भरून घेऊ हुंड्यात. अशी पोळी हलक्या हातानं लाटून घ्यायची, कारण पुरण आपलं बाहेर येत नाही. आता आपली पोळी, आता आपली चुलीवरल्या पोळ्या आहेत बघा. कोणाला चुलीवरली पोळी खायला आवडते ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग ह्याच्यावर आता टाक ताबडतोब, कारण मस्त आपल्या घरच्या. बघा, आपल्या आमटीला किती मस्तपैकी असा कट आलाय.
थांब.
बिगर कटाची काढ की, किती कट.
काय या ग?
आमटी, दूध, भात, पोळी, भजी.